मित्रांनो, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हाडाच्या मुंबई मंडळाने मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी जवळजवळ एकशे त्र्याहत्तर दुकानांची, अर्थातच कमर्शियल शॉप्स आपण ज्याला म्हणतो, अनिवासी गाळ्या पण ज्याला म्हणतो, ती दुकानांची योजना जाहीर केली होती. आणि सत्तावीस फेब्रुवारीपासून जी काही योजना जाहीर केली होती त्याला दोन वेळेस मुदतवाढ देण्यात आली होती आणि आचारसंहितेमुळे कुठेतरी त्याचा निकाल हा थांबवण्यात आलेला होता, किंबहुना त्याला मुदतवाढ देण्यात आलेली आपण पाहिलेला आहे. आणि आता कुठेतरी ही आचारसंहिता संपलेली आहे, इलेक्शन झालेले आहेत, निवडणुका झालेल्या आहेत आणि आता कुठेतरी या दुकानांची जी काही बोली पद्धत आहे, जी काही बोली आहे ती लवकरच सुरू केली जाणार आहे. आणि मुंबईमध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांच्या हक्काच्या दुकान स्वप्न हे पूर्ण होणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही मुंबईमध्ये गाळ्यांची योजना आली होती, दुकानांची योजना आली होती, एकशे जवळजवळ एकशे त्र्याहत्तर दुकाने या ठिकाणी उपलब्ध करण्यात आली होती आणि यासाठी बरेच जणांनी ऑनलाईन अर्ज केले होते, ऑनलाईन पेमेंट जे काही अनामत रक्कम आहे किंवा नोंद नोंदणी प्रक्रिया आहे ती केली होती. परंतु आचारसंहितेमुळे ह्याची जी काही सोडत आहे, याची जी काही बोली प्रक्रिया आहे, लिलाव प्रक्रिया आहे ती लांबलेली होती आणि त्याच्यामुळं अनेकांना हाच प्रश्न पडला होता की नेमका मुंबईतील दुकानांच्या योजनेचा निकाल किंवा मुंबईतील दुकानांच्या योजनेची बोली कधी लागणार आहे आणि कधी याचा निकाल आम्हाला वेबसाईटला पाहायला मिळणार आहे. परंतु आता कुठेतरी लवकरच याचा निकाल जाहीर केला जाणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता जो काही मुंबईच्या दुकानांची लॉटरी आहे मित्रांनो, लॉटरीची बोली पद्धती आहे ती सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी याची बोली प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. अर्थातच सत्तावीस जून रोजी सकाळी अकरापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन बोली लावू शकता. यासाठी ऑनलाईन बोली कोण लावू शकतं की ज्या ज्या अर्जदारांनी ऑलरेडी नोंदणी केलेली आहे, ज्यांनी कागदपत्रे अपलोड केलेली आहेत, ज्यांनी अनामत रक्कम भरलेली आहेत, जे पात्र ठरलेले आहेत, अशाच अर्जदारांसाठी आता सत्तावीस जून रोजी बोली लावता येणार आहे. सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी बोली लावायची आहे आणि याचा निकाल प्रसिद्ध केले जाणार आहे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी म्हाडाच्या वेबसाईटला H W W W dot mhada dot G O V dot in किंवा किंवा W W W dot e auction dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर अठ्ठावीस जून रोजी तुम्हाला हा निकाल पाहायला मिळणार आहे आणि समजणार आहे की कोणाकोणाला यासाठी दुकानं मिळालेत किंवा कोण कोण या दुकानासाठी हकदार ठरणार आहे किंवा या दुकानांचा ओनर ठरणार आहे. म्हणून एकंदरीत ज्या ज्या अर्जदारांनी या ठिकाणी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत त्यांना आता सत्तावीस जून रोजी संधी मिळणार आहे की तुम्ही यासाठी बोली लावून तुमचं जे काही प्र प्रक्रिया आहे ती तुम्हाला पूर्ण करायची आहे.
आता एकंदरीत ही जी काही दुकानं होती मित्रांनो, मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी ही दुकानं उपलब्ध करण्यात आलेली होती. नेमका कोणत्या कोणत्या ठिक- ठिकाणी दुकान होती तेही तुम्हाला मी सांगतो. तर जी काही दुकानं उपलब्ध होती मित्रांनो, ती होती प्रतीक्षानगर साईन या ठिकाणी पंधरा दुकानं, न्यू हिंद मिल माझगाव या ठिकाणी दोन दुकानं जिथे आपण ऑलरेडी साईट व्हिजिट केलेली आहे, स्वदेश मिल कुर्ला या ठिकाणी पाच दुकानं, गव्हाणपाडा मुलुंड या ठिकाणी आठ दुकानं होती जिथे तिथे सुद्धा आपण साईट व्हिजिट केलेली आहे, तुंगा पवई या ठिकाणी तीन दुकानं आहेत, कोपरी पवई या ठिकाणी पाच दुकानं, मदसवाडी जोगेश्वरी या ठिकाणी एक दुकान, शास्त्रीनगर गोरेगाव या ठिकाणी एक दुकान, बिंबिसारनगर गोरेगाव पूर्व या ठिकाणी सतरा दुकानं जिथे आपण ऑलरेडी साईट व्हिजिट केलेली आहे, मालवणी मालाड सत्तावन्न दुकानं, चारकोप भूखंड क्रमांक एक पंधरा दुकानं, चारकोप भूखंड क्रमांक दोन पंधरा दुकानं, चारकोप भूखंड क्रमांक तीन चार दुकानं, जुने मागाठणे बोरिवली पूर्व जिथे म्हाडाची लॉटरी झाली होती त्याच कॉम्प्लेक्समध्ये ही दुकान आहे त्याच्या ठिकाणी एक दुकान, महावीरनगर कांदिवली या ठिकाणी बारा दुकानं, अशी एकूण एकशे त्र्याहत्तर दुकाने या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली होती. आता म्हणून ज्या ज्या अर्जदारांनी यासाठी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत सर्व अर्जदारांना आर के प्रॉपर्टी न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी जे काही हक्काचं ठिकाण असतं अर्थातच दुकान मिळो एवढीच अपेक्षा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.